आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक सलोख्याची परंपरा कायम ठेवावी डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख सध्या महाराष्ट्रासह देशभर गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने व भक्तिभावाने साजरा केला जातो गावोगावी व घरोघरी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली जाते घरोघरी आनंदाचे वातावरण असते गावोगावी व अनेक शहरांमध्ये सार्वजनिक गणेश मंडळे गणपती बसवत असतात या मंडळामध्ये अनेक जाती धर्माची वेगवेगळी तरुण मुले सहभागी असतात या मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव काळात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवणे गरजेचे आहे असे सामाजिक उपक्रम बहुतांश मंडळे परंपरेने राबवत आले आहेत अशा मंडळांचे अनुकरण इतरही मंडळाने घेतले पाहिजे गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील प्रमुख उत्सव आहे याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे गणेशोत्सव हा प्रत्येकांच्या श्रद्धेचा विषय असला पाहिजे अंधश्रद्धेचा नसला पाहिजे काही सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये रक्तदान शिबिरे खाऊ वाटप शालेय साहित्य वाटप वक्तृत्व स्पर्धा रांगोळी स्पर्धा असे एक ना अनेक उपक्रम राबवत असत अशा मंडळांचे अनुकरण इतरही मंडळांनी केले तर हा गणेशोत्सव आणखीन चांगल्या प्रकारे साजरा होईल अशा उपक्रमामुळे मुलामुलींच्या सुप्त गुणांना वाव मिळतो व वा आपले कलागुण दाखवण्याची संधी उपलब्ध होते त्यांच्या कला गुणांना वाव मिळतो अशा उदात्त हेतूने गणेशोत्सव साजरा केला पाहिजे देशातील व राज्यातील जनता महागाई भ्रष्टाचार यामुळे त्रस्त झाली आहे डिझेल पेट्रोलचे दर भरमसाठ वाढल्यामुळे व वा आपोआपच महागाईने उच्चांक गाठला आहे कोणतेही काम असो ते चिरीमिरी दिल्याशिवाय होत नाही काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी सामाजिक वातावरण गडळू करीत आहेत अशा कठीण परिस्थितीत नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अनेक समस्यांचे ओझे घेऊन नागरिकांना आपल्या कुटुंबाचा गाडा हाकावा लागत आहे अशा दगदगीच्या जीवनात आपले परंपरागत उत्सव हेच आपले मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवू शकतात सार्वजनिक गणेशोत्सवासारख्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक भान बाळगण्याचे प्रयत्न केले जावेत काही मंडळे तसा प्रयत्न जाणीवपूर्वक करीत आहेत अशा मंडळांचे अनुकरण करणे सद्यस्थितीत गरजेचे आहे उदाहरण द्यायचे झाल्यास गणेशोत्सव मंडळांनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला गेला तर वेगवेगळ्या समाजातील स्त्रिया या एकत्रित येऊ शकतात त्या महिलांमध्ये सुसंवाद घडू शकतो विचारांची देवाणघेवाण होऊ शकते व यातून समाजातील सर्व धर्म समभाव आपोआपच वाढीस लागला जातो असे अनेक सामाजिक उपक्रम आहेत पारंपरिक खेळ आहेत सांस्कृतिक कार्यक्रम आहेत विविध स्पर्धा आहेत याचे आयोजन मंडळांनी केलेच पाहिजे या उपक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे तरुण तरून तरुणी व इतर नागरिक सहभागी झाल्याने जातीय व धार्मिक सलोखा आपोआप वाढला जातो धार्मिक व जातीय सलोखा वाढल्याने समाजा समाजा सुरक्षिततेची भावना आपोआपच निर्माण होईल देशाचा राज्याचा जिल्ह्याचा तालुक्याचा गावाचा व समाजाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सर्व धर्म समभाव जपणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या विविध उत्सवाच्या माध्यमातून केल्या गेल्या पाहिजेत आज गावोगावी विविध समाजातील व विविध धर्मातील तरुण मुले एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जात आहे अशा वेळेस सार्वजनिक गणेश मंडळांनी सामाजिक सलोख्याची असलेली आपली परंपरा कायम ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजेत असे मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली